श्रीआळोबानाथ मंदिर येथे बुधवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रावण वद्य द्वादशी संतसेना महाराज पुण्यतिथी गोकुळाष्टमी उत्सव सांगता व दहीहंडी गोपाळकाला सोहळा मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात पार पडला. याप्रसंगी सकाळी धार्मिक पूजा अर्चा, कीर्तन व भजन या कार्यक्रमांनी वातावरण पावन झाले. दुपारी गोपाळकाला सोहळा पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. विवेकानंद शिशुविहार व विद्या मंदिर सातवे येथील विद्यार्थ्यांच्या दहीहंडी गोपाळ पथकाने सहभाग घेतला. उत्साहाने उंच मानव पिरॅमिड रचून दहीहंडी फोडताच गोविंद आलारेच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला. यावेळी उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद दिला. गोपाळकाल्याचा प्रसाद सर्व भक्तांना वाटप करण्यात आला. गावकरी, महिला मंडळे व तरुण मंडळाच्या सहकार्यामुळे सोहळा भव्य दिव्य झाला. या सोहळ्याच्या माध्यमातून संत परंपरेचे स्मरण, सामाजिक ऐक्य व भक्तिभाव यांचा सुंदर संगम साधला गेला. आपल्या हक्काचे चॅनल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट बहात्तर त्र्याऐंशी सदतीस.